माथेरान शहर भारतीय जनता पक्षाचे माध्यमातून माधवबाग आरोग्यदायी हॉस्पिटल यांच्याकडून हृदयरोग आणि मधुमेह तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. माथेरान शहरातील कम्युनिटी सेंटर येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माथेरान मित्र आमोदन यांचे हस्ते करण्यात आले. या शिबिरात माधवबाग हॉस्पिटलकडून बहात्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात डॉक्टर अमित पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली, तर माधवबाग मधील आरोग्य पथकाचे तुषार पाटील, अरुण यादव, सुशांत गदमते, राजेंद्र अटल, श्याम सरागे, वैजयंती हनुमंते, रौनक घाणगावकर यांनी केली. माथेरान शहरात वर्षातून दोनदा आरोग्य शिबिरे आयोजित करण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. त्यामुळे भाजप माथेरान शहर शाखा नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले असल्याची माहिती शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ यांनी दिली.
आज भारतीय जनता पार्टी आणि माधवबाग कार्डियक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने हा कॅम्प आयो आयुर्वेदिक कॅम्प आयोजित करण्यात आला होता. हे कॅम्प याच्यासाठी आपण हे करतो आहे की बरेच दिवस म्हणजे माथेरानमध्ये असे हार्ट चेक किंवा मधुमेहचे चेकअपचे कॅम्प झाले नव्हते, त्याच्यासाठी आता आम्ही हा कॅम्प आयोजित केला आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने चष्म्याचे मोफत चष्मे वाटप, मोफत डोळ्यांचे ऑपरेशन याचेसुद्धा कॅम्प आयोजित केले होते. याच्या पुढेही आम्ही आता महिलांसाठी एक गायनेकचा कॅम्प आयोजित करणार आहोत. आणि माथेरानलाही आरोग्य व्यवस्था थोडीशी कमी असल्यामुळे एक कॅम्प आयोजित करणं फार गरजेचं असतं. ह्यासाठी आम्ही भारत भारतीय जनता पार्टी हा पुढाकार घेत असतो आणि हे पुढं आम्ही याच्या अशाच पद्धतीने चालत राहू. आमचे सगळे मित्रमंडळ आहेत, आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत प्रवीण सकपाळ, प्रदीप घावरे आहेत, आमचे चंद्रकांत जाधव, दीपक शाह, किरण चौधरी, राजेश चौधरी, राकेश, सगळे आम्ही मंडळी हे याच्यात पुढाकार घेऊन हे सगळं असा काही ना काही करायचा आमचा एक प्रयत्न असतो. तरी आम्ही हे या या याच्यासाठीच आम्ही हा कॅम्प आता आयोजित केलेला होता.
Karjat Live साठी संतोष परणे, कर्जत माथेरान.